लातूर येथील सामाजिक कार्यकर्ते मोहसीन खान यांना मौलाना अबुल कलाम आझाद राष्ट्रीय पुरस्कार घोषित झाल्याबद्दल लातूर युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष, नगरसेवक इम्रान सय्यद व मित्र परिवारातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. लातूर येथील सामाजिक क्षेत्रात जनतेच्या विविध विषयावरती अनोख्या प्रकारे आंदोलन करणारे आंदोलनकर्ते, समाजसेवी व स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषदेचे अध्यक्ष मोहसीन खान यांना नॅशनल कॉन्फरन्स ऑफ मायनॉरिटीच्या वतीने अबुल कलाम आझाद समाजसेवी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात येणार आहे. नॅशनल कॉन्फरन्स ऑफ मायनॉरिटी या संघटनेकडून विविध राज्यातील सामाजिक चळवळीतील लोकांना हे पुरस्कार प्रदान करण्यात येतो. तेलंगणा, महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक आदी राज्यातील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. मोहसीन खान यांनी अल्पसंख्याक, दलित, पीडित, शोषितांच्या प्रश्नावर सतत आवाज उठवलेला आहे. विशेषतः त्यांच्या आंदोलनाची पद्धत वेगळी व अनोखी असल्याने संबंधित शासन प्रशासनाकडे लक्ष वेधणारी असते. हा पुरस्कार दिल्ली येथील कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, संसद मार्ग, दिल्ली येथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन, खासदार चंद्रशेखर आझाद, खासदार वर्षाताई गायकवाड, सुजिंदरसिंग रंधवा, मौलाना मोहिबुल्लाह नदवी, रिचर्ड वनमहंगाणिया यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. लातूर जिल्ह्यासह महाराष्ट्रभर मोहसीन खान यांचे कौतुक होत आहे.